6 आणि 7 जानेवारी 2026ला दिल्लीच्या तुर्कमान गेट एरियामध्ये एका दंगलीची अचानक सुरुवात झाली. खरं तर MCDचे काही लोक, त्याचबरोबर दिल्ली पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्स असे अनेक लोक तिथं पोहोचलेले होते. 30 बुलडोजर सोबत नेलेले होते आणि अतिक्रमण हटवण्यासाठी हे सगळे लोक गेलेले होते. याच्या संबंधात दिल्ली हायकोर्टाची ऑर्डर होती, सगळं काही होतं. तिथल्या लोकांनाही त्याच्याबद्दलची पूर्वी माहिती दिलेली होती. हे सगळं असताना देखील अचानकपणे काही शेकडो लोक तिथं आले आणि त्यांनी पोलिसावरती दगडफेक करायला सुरुवात केली. यामध्ये काही पोलीस देखील जखमी झाले. मग भारताच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये अशी घटना अचानकपणे कशी काय होऊ शकते की ही घटना घडवण्यासाठी पूर्वनियोजित काही प्लॅनिंग केलं गेलं होतं, याच्याबद्दल कुणाचा तरी याच्यामागे तिसऱ्या शक्तीचा हात होता, नक्की काय घडलं होतं हे कळत नाही. पण बरेलीमध्ये जर याच वर्षी म्हणजे 2025 मध्ये बरेलीमध्ये जी दंगल झाली होती त्यामध्ये देखील अशाच पद्धतीच्या काही गोष्टी घडलेल्या होत्या. काही लोक अचानक जमले आणि त्यांनी गावभर दगडफेक करायला सुरुवात केली. त्यामुळे तसं काहीसं इथं घडलं काय? आणि याच तुर्कमान गेट एरियामध्ये असणाऱ्या एका मशिदीचा संबंध जी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोटाची घटना झाली नोव्हेंबर 2025 मध्ये तिच्याशीही लागतोय. त्यामुळे या गोष्टीकडे थोडं संशयानं बघितलं जातंय. नक्की काय झालंय ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दिल्लीमधली जी पुराणी दिल्ली असं ज्याला म्हटलं जातं, ओल्ड दिल्ली, या ओल्ड दिल्लीमध्ये तुर्कमान गेट नावाचा एक एरिया आहे. या एरियामध्ये मागच्या 2 दिवसापूर्वी ही घटना घडलेली होती. ॲक्च्युली 6 आणि 7 तारखेच्या रात्री घडलेली होती. पण त्या अगोदर काय झालं तर नोव्हेंबर 2025 मध्ये दिल्लीमधल्या हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. या याचिकेत असं म्हटलं होतं की या तुर्कमान गेट एरियामध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हे अतिक्रमण पाडलं पाहिजे. हे सगळं बेकायदा बांधकाम आहे आणि अनेक लोक इलिगली राहत आहेत. मग या संदर्भात दखल घेऊन हायकोर्टाने याच्याबद्दलचे संपूर्ण तपास केला आणि त्यानंतर 22 डिसेंबर 2025ला दिल्ली हायकोर्टाने निर्णय दिला की इथं असलेलं सगळं अतिक्रमण हटवलं जावं. मग यामध्ये कोर्टानं सांगितलं इथे एक Faiz e Ilahi नावाची एक मशीद आहे. या मशिदीचा जो इलाका आहे, या मशिदीची जी 0.19 एकर म्हणजे जवळजवळ 8 गुंठ्याची जी जमीन आहे ती कायदेशीर आहे, वैध आहे आणि त्यासाठीचं 1940चं लीज ॲग्रीमेंट रेडी आहे. त्यामुळे त्या मशिदीमध्ये काहीही चुकीचं झालेलं नाही. पण या मशिदीच्या जवळपास जवळजवळ 38,940 स्क्वेअर फूटचं एरिया आहे. हा संपूर्ण एरिया म्हणजे जवळजवळ 35 गुंठे होतात. एवढ्या 35 गुंठे एरियामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. इथं दुकानं आहेत, छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत आणि काही कम्युनिटी सेंटर, डिस्पेन्सरी अशा काही गोष्टी उभारलेल्या आहेत ज्यामधून लोक पैसे मिळवत आहेत. खरं तर ही जमीन कुणाचीही नाही, पण तरी देखील लोकांनी तिथं अतिक्रमण केलंय. मग कोर्टानं सांगितलं होतं की हे अतिक्रमण आता तुम्ही हटवा, असा आदेश त्यांनी MCDला म्हणजे दिल्ली महानगरपालिकेला त्याचबरोबर PWD डिपार्टमेंटला दिलेला होता. दिल्ली हायकोर्टानं दिलेल्या व्यवस्थित निर्णयानंतर मग MCDनं आणि PWDनं इथं जे अतिक्रमण आहे ते हटवायची तारीख ठरवली 7 जानेवारी 2026. त्याप्रमाणे मग 7 तारखेला कारवाई सकाळी 8 वाजता चालू होणार होती, पण सकाळच्या वेळेत इथं जास्त गर्दी असते. पूर्ण दिल्लीमधला हा पुराणी दिल्ली म्हणजे भरपूर गर्दी असणारा इलाका आहे. त्यामुळं सरकारनं ठरवलं की हे अतिक्रमण काढायची मोहीम रात्री 1 वाजता करूया. मग त्याप्रमाणे रात्री 30 बुलडोजर तिथं पोहोचले आणि अतिक्रमणाची हटवण्याची तयारी चालू झाली. पण त्यावेळी तिथं अचानकपणे एक मॉब तयार झाला आणि या मॉबनं या लोकांच्यावर दगडफेक करायला सुरुवात केली, पोलिसांच्यावर दगडफेक करायला सुरुवात केली. या मॉबनं याचं मागचं कारण नंतर लक्षात आलं की काही लोकांनी अशा पद्धतीचे मेसेजेस फिरवले की इथं जी फैजे इलाही मशीद आहे ही मशीद पाडण्यासाठीच पोलीस इथं आलेले आहेत, ही मशीद पाडण्यासाठीच बुलडोजर आणलेले आहेत. अशा पद्धतीचे मेसेज काही लोकांनी जाणून बुजून सोशल मीडिया मार्फत पसरवले आणि म्हणून हा शेकडो लोकांचा एक मॉब तिथं झाला आणि या लोकांनी 5 पोलिसांना जखमी केलं. याचबरोबर इतर काही MCDचे कर्मचारी देखील जखमी झाले आणि त्यानंतर मग 5 लोकांना ज्यांनी या दंगलीमध्ये भाग घेतला होता त्यांना इथं अटक करण्यात आली आहे. यामध्ये एक मायनर आहे, म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा आहे. मोहम्मद आरिफ, मोहम्मद कैफ, मोहम्मद काशिफ, मोहम्मद हमीद आणि एक पाचवा मुलगा अशी 5 जणांची नावं आहेत. यामध्ये झालंय असं की हे मेसेजेस जे मशीद पाडली जाणार अशा पद्धतीचे मेसेजेस कोणी पसरवले याच्यासाठी जवळजवळ 10 लोकांच्या पोस्ट आता पोलिसांना सापडलेल्या आहेत. याच्याशिवाय या ठिकाणी दगडफेक करणाऱ्यांच्यामध्ये अजून 30 लोकांना पोलिसांनी आयडेंटिफाय केलंय. मग त्याच्यासाठी CCTV बघितले जात आहेत. या सगळ्या गोष्टी बघून आणखी लोकांनाही अटक होऊ शकते. यांच्यावरती दंगलीचे गुन्हे लावले जातील. याशिवाय सरकारी कामात अडथळा आणणे, सरकारी अधिकाऱ्यांच्यावर हल्ले करणे यासारखे गुन्हे यांच्यावर लावले जातील. पण देशाच्या राजधानीमध्ये हे जे काही घडलंय ते अत्यंत सिरियस आहे. या जरी दंगली झाल्या असल्या किंवा इतर गोष्टी झाल्या असल्या तरी त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे अतिक्रमण पूर्ण चोख बंदोबस्तात अखेर हटवण्यात आलेलं आहे. पण तरी देखील देशाच्या राजधानीमध्ये या घटना ज्या होत आहेत त्या चांगल्या नाहीत. आणि इथं संशयानं बघण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण असं आहे की दिल्लीमध्ये 10 नोव्हेंबर 2025ला एक बॉम्बस्फोट झाला होता. या बॉम्बस्फोटात 13 लोकांचा मृत्यू झाला. या बॉम्बस्फोटामध्ये एक हुंडाईची कार वापरली होती आणि त्यामध्ये स्फोटकं ठेवलेली होती. तो कारचा ड्रायव्हर जो होता उमर नबी, तो या दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ जाण्याच्या पूर्वी फक्त 2 तास अगोदर याच फैजे इलाही नावाच्या मशिदीमध्ये गेला होता. तिथं त्यानं जाऊन थोडा वेळ काढला होता आणि त्यानंतर मग तो लाल किल्ल्याजवळ गेला आणि त्यानं बॉम्बस्फोट केला. त्यामुळे या गोष्टीकडे या दृष्टीनेही बघितलं जाते की खरोखर एक प्रकारचं स्लीपर सेल या एरियामध्ये ॲक्टिव्ह आहे का, कारण या एरियामध्ये या अगोदर देखील अशा पद्धतीच्या दंगलीच्या घटना झालेल्या आहेत. 2020मध्ये दिल्लीच्या जेव्हा दंगली झाल्या होत्या त्यावेळेला देखील हा एरिया सेन्सिटिव्ह होता, इथं काही घटना घडलेल्या होत्या.
इथं सांगायची आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथं एक मोठ्या प्रमाणावरती झोपडपट्टीचा इलाका आहे. संजय गांधी यांनी, म्हणजे इंदिरा गांधींचे चिरंजीव संजय गांधी, ज्यांच्याकडे भरपूर ताकद त्यावेळेला होती जेव्हा इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान होत्या, त्यावेळेला इमर्जन्सीमध्ये देशात आणीबाणी लागलेली असताना एप्रिल 1976ला याच तुर्कमान गेट भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दिल्लीचं ब्युटिफिकेशन म्हणजे दिल्लीचं सौंदर्य वाढवण्यासाठी ही झोपडपट्टी हटवायला पाहिजे या इराद्यानं त्यांनी इथं बुलडोजर लावले होते आणि हे एरिया साफ करायचा प्रयत्न केला होता. त्यावेळी देखील तिथं दंगली झाल्या होत्या आणि काही लोकांचा मृत्यू झाला होता. काल जेव्हा ही सगळी घटना घडली त्यावेळेला तिथं समाजवादी पार्टीचे रामपूरचे खासदार मोहिबुल्ला नदवी हे देखील उपस्थित होते. त्यामुळे त्यांचाही अँगल तपासला जातोय की ते इथं कशासाठी आले होते, त्यांचा या सगळ्यामध्ये काही रोल आहे का, इतर काही लोक यामध्ये ॲक्टिव्ह होते का, मेसेजेस कुणी पाठवले, कुठे पसरवले, त्याचं कारण काय, हे मेसेजेस कोणी तयार केले. खरं तर याबद्दलची पूर्ण माहिती लोकांना दिलेली होती. दिल्ली हायकोर्टाचा निर्णय होता, त्याच्या विरोधात वक्फ बोर्डाने याचिका दाखल केली होती की या निर्णयाला स्टे द्यावा आणि वक्फ बोर्डाची ही जमीन आहे वगैरे वगैरे. हे सगळं झाल्यानंतर देखील अशा पद्धतीचे खोटे मेसेज पसरवले गेले आणि या देशाच्या राजधानीमध्ये दंगली करण्याचा प्रयत्न केला गेला. या सगळ्या गोष्टींची तपासणी होईलच, तपासाअंती काय समोर येतंय हे पाहिलं पाहिजे. पण एकूणच या गोष्टीची माहिती आपल्या देशातल्या लोकांना व्हावी आणि काही गोष्टींच्या बाबतीत आपण सेन्सिटिव्ह राहावं या उद्देशानं आम्ही ही माहिती तुम्हाला सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.